नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सोलापूरमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आयोजित सभेत महायुतीला इशारा दिला आणि मराठा समाजाला आवाहन केले. आपल्या जोरदार भाषणात त्यांनी स्पष्टीकरण केले, तुम्ही जर जातीवंत मराठा असाल तर तुम्ही कोणत्याच पक्षाच्या बाजूने बोलू नका आणि मला असे वाटते माझी जात मोठी झाली पाहिजे, माझ्या जातीतील मुले मोठे झाले पाहिजेत. जरांगे यांनी स्पष्ट सांगितले की मराठा समाजाने आपली ताकद ओळखावी आणि स्वतःच्या हक्कासाठी लढावे. मनोज जरांगे यांनी पक्षविरोधातही विचारसरणीवरही जोरदार भाषण केले आणि आम्ही मराठे बाप जातीला मानतो, तुम्ही पक्षाला मानता, हा तुमच्या आणि आमच्या संस्कारामधील फरक आहे, असं जोरदार वक्तव्यसुद्धा करत त्यांनी मराठा समाजाला जातीवंत मराठा म्हणून पुढे येण्याचे आवाहन केले. पक्षाच्या आणि नेत्याच्या बाजूने नसले असेल तरी त्यांना ठासून सांगितले, कट्टर मराठा यापुढे घरात बसू शकत नाही, असे देखील त्यांनी ठासून सांगितले. आणि मनोज जरांगेंनी केलेल्या भाषणाला सोलापूरमधून जोरदार प्रतिसादसुद्धा मिळाला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.